राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री.राजू ज्ञानू खरे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि हे चिन्ह घेऊन या मोहोळ विधानसभा निवडणुकीचे ते उमेदवार आहेत आणि या त्यांच्या प्रचारार्थ आज नरखेड जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावामध्ये प्रचाराची बैठक आयोजित केली होती. परंतु शिरापूर पासून ते देगाव पर्यंत, वाळूज पर्यंत, डिकसळ असू द्या, खुनेश्वर असू द्या, बांबेवाडी असू द्या, खुने त्याचबरोबर त्याच्या आधी मोरवंची असू द्या, सगळ्या गावामध्ये प्रचंड मोठ्या सभा, प्रचंड मोठ्या. देगावमध्ये आता 2-2.5 हजार लोक होते फक्त देगावचे. आणि आज या नरखेडमध्ये या सिद्धेश्वराच्या साक्षीनं ही सगळी नरखेड गावातली माणसं या ठिकाणी आलेली आहेत. नरखेड गावातली 5,000चं गाव आहे, मताचं मतदानच 5,000. या सभेकरता उपस्थित असलेले आजचे आपले उमेदवार आणि 23 तारखेचे आमदार राजाभाऊ खरे, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी राजन पाटील या व्यक्तीच्या विरोधामध्ये या मोहोळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा आवाज उठवण्याचं धाडस केलं ते दीपकजी मेंबर, शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे, बाळासाहेब गायकवाड, या ठिकाणी आपले जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराज दादा डोंगरे, सर्जेरावदाजी चौरे, महेश देशमुख, विके देशमुख, शामराव जवंजाळ, पद्माकरप्पा पिपटाप्पा देशमुख, राजाभाऊ रसाळ, ॲडव्होकेट गोविंद पाटील, इरफान पाटील, चेतन पाटील, अशोक बापू भोसले, सुरेशजी हावळे, सुनीलजी पाटील, विठोबा पुजारी, महेशजी धुमाळ, रामचंद्र कस्तुरे, पांडुरंग दावणे, महावीर पुजारी, समाधान खंदारे, विक्रम दळवी, ॲडव्होकेट विठोबा पुजारी, सचिन सुरवसे, सन्माननीय काकासाहेब देशमुख, उज्ज्वलाताई थिटे, कल्पना स्वामी, जास्मिन पठाण आणि संजय अण्णाच्या सोबत सावलीसारखं त्यांना साथ देणारे, ज्यांच्या बळावर त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला ते त्यांचे समर्थक असलेले महेशजी धुमाळ, रामचंद्र काय कस्तुरे, पांडुरंग दावणे, महावीरजी पुजारी, उपस्थित आपल्या नरखेड गावातले सर्व उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी आणि ज्यांच्या जीवावर हा तुमचा Umesh Patil मोहोळ तालुक्याचं, सोलापूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं राजकारण करतो, ते माझ्या नरखेड गावातले माझे सर्व पाटील असतील. आज आपली प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तुमच्या उमेश दादाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तुमच्यासाठी त्या अजित दादाला सोडलं, 20 वर्षाचा पक्ष सोडला, दादा बरोबरची निष्ठा सोडली, कैलासवासी शहाजीराव पाटलाची शपथ आहे या नरखेडकरांना. हे गाव शहाजीराव पाटलांचं गाव आहे. उभ्या महाराष्ट्राला सांगा, उभ्या महाराष्ट्राला कळू द्या, हे गाव शहाजीराव पाटलाचं गाव आहे. हे झुकणारं गाव नाही आहे, हे वाकणारं गाव नाही आहे, हे वाघाचं गाव आहे, वाघाचं गाव. त्यामुळं संपूर्ण नरखेड परिसर या मोहोळ तालुक्याचं नेतृत्व ज्या कैलासवासी शहाजीराव पाटलांनी केलं, त्या कैलासवासी शहाजीराव पाटलांच्या या गावामध्ये सिद्धेश्वराच्या साक्षीनं आज ही सभा नरखेडच्या प्रचाराची सभा नव्हे, राजू खरे यांच्या प्रचाराची सभा नव्हे, तर ही विजयाची सभा आहे. आजच राजाभाऊ खरे यांचा विजय जाहीर झालेला आहे. अनगरकर पाटील इथं आले होते. मोजून खरं सांगा, खरं सांगा, शिवाजी चौकात, शिवाजी चौकात नाही, चावडीवर, आमच्या चावडीवर आता जरी गेला अशीच त्या ठिकाणी 50 माणसं बसलेली असतात. आणि हे आल्यानंतर ते 50 मधली 40 उठून गेली, म्हातारी ज्यांना उठायला त्रास होता तेवढीच थांबली.
आणि जी सोबत आली होती ती एकामेकाकडे बघत बसली. अरे अजितदादांना आणल्यानंतर पूर्ण मोहोळ मतदारसंघाची सभा त्यांनी लावली, जनसंवाद यात्रा. त्याला सुद्धा आपल्या या नरखेड एवढी गर्दी नव्हती, त्याला सुद्धा गर्दी नव्हती. त्यामुळं आपल्या पूर्ण नरखेड परिसरातून आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये विजयराज दादा डोंगरे यांना मागं टाकून शेटफळपेक्षा जास्त लीड आपल्याला द्यायचा आहे. ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, ऐतिहासिक अशी निवडणूक आहे. तुम्ही सगळ्यांनी मला 7,500च्या मताधिक्याने या भागातून निवडून दिलं. नरखेडकरांनी 90% मतदान मला केलं. कधी त्यापूर्वी अनगरकर पाटलांना 350च्या वर मतदान इथून पडलं नव्हतं, कधीच नाही. 5,000 मताचं गाव आहे, 300, 350, 400 ह्याच्यावर अनगरकरांनी कुठलाही उमेदवार दिला त्याच्यावर इथून मतदानच पडलं. मी उमेदवार झाल्यानंतर मात्र 90% मतदान या नरखेडकरांनी केलं. मला संपूर्ण परिसरातून या नरखेड गणातून 5,000चा लीड आणि तिकडं शिरापूर गणातून तिकडच्या भागातून 2,500चा लीड मिळाला. आपल्याला या वेळेला ते रेकॉर्ड तोडायचा आहे. 7,500चा लीडच्या ऐवजी राजू खरे यांना 15,000चा लीड आपला या नरखेड गटात मिळाला पाहिजे. 15,000चा लीड कशासाठी करायचा? काय वाटतं तुम्हाला? आज दिवसभर मी सगळीकडे जाऊन चर्चा करतोय, प्रचंड उत्साह लोकांमध्ये. तो उत्साह कशामुळे? तो उत्साह नव्हे तर त्या अनगरकर पाटलाच्या विरोधात तयार झालेला राग आहे, राग. 50 वर्षापासून 3 पिढ्या वाट बघताय त्या अनगरकरांची सत्ता खेचण्याचा. आता हे व्यासपीठ बघितल्यानंतर हे सगळे रथी महारथी एका व्यासपीठावर आलेले आहेत. मी त्याचं श्रेय दीपक मेंबरला देईन. सर्वांनी टाळ्या वाजवा जोरदार. सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम दीपक मेंबरने केलं. आम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्यायचं ठरवलं आणि या मोहोळ तालुक्यातलं परिवर्तन घडवण्याच्या करता आपण आपापलं आपले आपले मतभेद बाजूला ठेवू आणि एकत्रित येऊ. विजयराज दादा डोंगरे असतील, दीपक मेंबर असतील, अनेक इथं महेश आहे, बरीच लोक आहेत. ह्या सगळ्यांनी हा निर्णय घेतला. कशामुळे हे घडलं?
हे लांब घेऊ दे त्याला. कशामुळे घडलं त्याला अनेक कारण आहेत. मी तर ठरवलंच होतं कसल्याही परिस्थितीत राजन पाटलाचा आमदार पाडायचा. आपल्या या नरखेड भागाकडं, या परिसराकडं शहाजीराव पाटलांचा हा भाग असल्यामुळं कायम या भागाकडं आकसबुद्धीनं बघितलं, कायम द्वेष भावनेतून बघितलं, 30-30 वर्ष या भागाला वंचित ठेवलं. म्हणून या संपूर्ण नरखेड परिसराला अनगरकर पाटलाचा आधीपासूनच राग आहे. याच्यावर कहर केला, अनगरला अप्पर तहसीलदार कार्यालय केलं, या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे केले, त्या अनगरला अप्पर तहसील कार्यालय केलं आणि नरखेड गाव, नरखेड परिसर हा अनगरला जोडून टाकला. हा विषय साधा नाही आहे, हा विषय एवढा सोपा पण नाही आहे. त्याने अतिशय धूर्तपणे ही चाल केलेली आहे, अतिशय धूर्तपणे. झोपेत तुमच्या आमच्या डोक्यात धोंडा घातलेला आहे. 12 दिवसामध्ये कुणालाही कळू न देता, कुठली जाहिरात न देता, कुठली हरकत न मागवता अचानक अनगरचा अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाल्याची घोषणा झाली, त्याचा GR निघाला आणि या मोहोळ तालुक्यावर एखादा अणुबॉम्ब पडावा अशा पद्धतीची लोकांची भावना झाली. याच्यामुळे इतकी बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते, पुढच्या 7 पिढ्यांना आपल्या त्या ठिकाणी गुलामीत राहायला लागू शकतं. अनगरच्या फक्त 10-12 हजार मताच्या जोरावर, 10-12 हजार मताच्या जोरावर आज हा व्यक्ती 50 वर्ष झाले या मोहोळ तालुक्यावर राज्य करतोय. विचार करा, नरखेड जिल्हा परिषद गट, आष्टी जिल्हा परिषद गट, पेनूर जिल्हा परिषद गट आणि पोखरापूर जिल्हा परिषद गट, 1,60,000 मत आहेत. 1,60,000 मतदान. त्याच्या अनगर एका भागाच्या जीवावर तिथलं प्रशासन, तिथली यंत्रणा ताब्यात असल्यामुळं, तहसीलदार पोलीस स्टेशन ताब्यात असल्यामुळं त्याने आतापर्यंत एक गट्टा मताच्या जीवावर या मोहोळ तालुक्यावर राज्य केलं. उद्या हा सगळा भाग जो आहे 1,60,000चा सगळा परिसर, याच्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा डाव उद्याच्याला. त्यात मला अजून वेळ कमी, आपल्याला 10ला सभा संपवावी लागणार आहे, उमेदवारांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. परंतु एक सांगतो तुम्हाला, आपल्या पोरी बाळींना उद्याच्याला अनगरला जावं लागेल कुठलाही दाखला काढायला. आपल्या लेकी बाळींना आपल्याला अनगरला जावं लागेल कुठलाही शाळेचा दाखला काढण्यासाठी, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी, डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी.
आणि ही लोक कशा पद्धतीचे आहेत हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं आपली शान राखली पाहिजे. मी या ठिकाणी आमदारांच्या साक्षीनं, व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांच्या साक्षीनं या ठिकाणी आम्ही तुम्हाला शब्द देतो की 30 दिवसाच्या आत अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द करणार म्हणजे रद्द करणार. तुम्ही फक्त एक गट्टा, तुम्ही फक्त एक गट्टा, जसं ते अनगरची लोक एक गट्टा मतदान करून त्यांच्या ताकद देतात, तुम्ही नरखेडकरांनी एक गट्टा मतदान करून आमच्या पाठीशी राजाभाऊ खरे पाटील यांच्या पाठीशी उभं राहा. या ठिकाणी राजाभाऊ खरेंच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो, 30 दिवसात अनगरचा अप्पर तहसील कार्यालय रद्द करणार. आपल्या नरखेड भागाचा आणखी एक प्रश्न, सीना भोगावती जोड कालवा. आतापर्यंत 30 वर्ष अनगरकरांच्या ताब्यात सत्ता असताना सीना नदी पण आहे, भोगावती नदी पण आहे, तिच्यात पाणी पण आहे. आजपर्यंत सीना भोगावती जोड कालवा हा प्रश्न त्याला मार्गी लावता आला नाही. तुम्ही राजू खरेंना मतदान करा, तुतारीचं बटन दाबा. मी आपल्याला या ठिकाणी राजू खरेंच्या वतीनं या ठिकाणी शब्द देतो की पुढच्या 5 वर्षाच्या आत सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प पूर्ण करणार म्हणजे करणारच. आपण काय काम केलेलं आहे हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. अनेक वेळेला मी तुमच्याशी संवाद साधलेला आहे. त्यामुळं तुम्ही सगळे युट्यूबची याची त्याची भाषणं सगळी बघत आहात. वेळ कमी आहे, पण मला तुमच्याकडून सगळ्यांकडून हात वर करून शब्द पाहिजे की 100% मतदान राजू खरे, तुतारी म्हणजे तुतारी. सगळ्यांनी मोबाईलची टॉर्च चालू करा, मोबाईलची लाईट चालू करा. सगळ्यांनी सगळ्यांनी मोबाईलची लाईट चालू करा. ज्याच्या ज्याच्या हातात मोबाईल असेल त्यांनी मोबाईलची लाईट चालू करा. राजू खरेंच्या समर्थनार्थ, तुतारीच्या समर्थनार्थ मोबाईलची लाईट चालू करा. प्रत्येकानं मोबाईलची लाईट चालू करा. राजू खरेंना समर्थन करा, राजू खरेंना पाठिंबा, राजू खरेंना समर्थन. सगळ्यांनी लाईट चालू करून राजू खरेंना समर्थन केलेलं आहे. धन्यवाद.